नगर मनमाड रोडवरील भुजाडी पेट्रोल पंपासमोरील सुंधा स्टील या परप्रांतीय दुकानदाराने राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील पवार आणि आघाव या शेतकऱ्यांची लोखंडी पाईप खरेदी करताना वजन काट्यात गडबड करून मोठी फसवणूक केली आहे. या घटनेवर पोलीस प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी मनसे शहराध्यक्ष प्रतीक विधाते यांनी केली आहे. पवार आणि आघाव हे शेतकरी शेड आणि कंपाऊंडसाठी लोखंडी पाईप खरेदी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी दहा किलोचा पाईप चौदा किलो दोनशे ग्रॅम दाखवून अठ्ठावन्न रुपये प्रति किलो दराने विकण्यात आला. मात्र दुसऱ्या व्यापाऱ्याकडून वजन केले असता त्या पाईपचे वजन दहा किलो भरल्याचे निदर्शनास आले. या परप्रांतीय व्यापाऱ्याने अनेक शेतकऱ्यांची अशा प्रकारे फसवणूक केली आहे. त्यामुळे प्रशासनाने या व्यापाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी मनसेने केली आहे. या घटनेनंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांची बाजू घेत दुकान बंद केले आहे. आरोपीवर कारवाई होईपर्यंत दुकान सुरू करू नये असा इशारा मनसेने दिला आहे. या आंदोलनात मनसे शहराध्यक्ष प्रतीक विधाते, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष अरुण चव्हाण, उपतालुकाध्यक्ष राहुल पिले, मनविसे संघटक सागर माने, मनविसे शहराध्यक्ष संदेश पाटोळे, तालुका सचिव अनिल गीते, युवराज कोकाटे आणि इतर मनसे कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी अरुण चव्हाण, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचा जिल्हा अध्यक्ष. आज आपण राहुरी येथील एक परप्रांतीयाचं स्टीलचं दुकान आहे, तिथे त्याने आपल्या राहुरी तालुक्यातील नांदूर येथील शेतकऱ्यांची लूट केली. जो पाईप दहा किलोचा म्हणून दिला आणि तो चार किलोचा पाईप बसला, पंधरा किलोचा पाईप बसला, असा अठ्ठावन्न रुपये किलोने त्यांनी तो पाईप दिलेला होता. एका पाईपामागे जर साधारणपणे तीनशे साडेतीनशे रुपयाची लूट करीत होता. आज आम्ही इथं येऊन मग त्याला मनसे स्टाईलने दुकान बंद करायला लावलं. दुकान जर चालू केलं त्यांनी, जोपर्यंत तो त्या शेतकऱ्यांची माफी मागत नाही, त्या शेतकऱ्यांचे पैसे रिवर्स देत नाही, तोपर्यंत आम्ही दुकान उघडून देणार नाही.